गुरुवारी दुपारी अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाचा भीषण अपघात झाला. विमानात दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर असे दोनशे बेचाळीस जण होते. एअर इंडियाचं A I one seven one Boeing Dreamliner seven eight seven हे विमान अहमदाबाद एअरपोर्टवरून लंडनच्या गॅटविक एअरपोर्टच्या दिशेने निघालं होतं. पण टेक ऑफ केल्यानंतर पुढच्या एका मिनिटातच विमानाचा अपघात झाला. या विमानात भारतासह ब्रिटिश, कॅनेडियन आणि पोर्तुगीज नागरिक प्रवास करत होते. सध्या घटनास्थळी युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह अहमदाबादच्या दिशेने रवाना झाले आहेत. तर या दुर्घटनेत अडीचशेपेक्षा जास्त नागरिकांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येते. अहमदाबादमधल्या या विमान अपघातात कोणती नवीन माहिती समोर आली आहे? एअर इंडियाकडून या अपघाताबाबत काय सांगण्यात आलंय? बचाव कार्य नेमकं कसं सुरू आहे? सगळी माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. एअर इंडियाच्या विमानात एकूण दोनशे तीस प्रवासी प्रवास करत होते. या दोनशे तीस प्रवाशांमध्ये एकशे एकोणसत्तर भारतीय नागरिक होते, तर त्रेपन्न ब्रिटिश नागरिक, सात पोर्तुगीज आणि एक कॅनेडियन नागरिक यांचा समावेश होता. तर दहा क्रू मेंबर आणि दोन पायलट असे एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी या विमानात होते. या अपघातानंतर अहमदाबादच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवरच्या सगळ्या सेवा पुढील सूचना मिळेपर्यंत बंद करण्यात आल्या आहेत. त्यामुळं अहमदाबादच्या एअरपोर्टवर अडकलेल्या प्रवाशांसाठी वंदे भारत एक्सप्रेस सोडण्यात येणार आहे. हे अपघातग्रस्त विमान ज्या बिल्डिंगवर कोसळलं ती बिल्डिंग इंटर्न डॉक्टरांसाठीचं वसतिगृह होती. या बिल्डिंगमध्ये साधारण पन्नास ते साठ इंटर्न डॉक्टर होते. विमान कोसळल्यानंतर मोठा स्फोट झाला. या स्फोटाच्या आगीतून निघणाऱ्या धुरामुळे वसतिगृहाची इमारत पूर्णपणे काळी पडली. तर वसतिगृहात पूर्णपणे ढिगारा पसरला आहे. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार या वसतिगृहातून सहा मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत, तर काही डॉक्टरांचा मृत्यू झाल्याची शक्यताही वर्तवण्यात येत आहे. या बिल्डिंगच्या शेजारील ब्लॉकमध्ये निवासी डॉक्टर राहत होते अशी माहिती देण्यात येते. विमानाचे काही भाग अहमदाबादमधल्या बीजे मेडिकल कॉलेजमध्येही घुसले. तिथे अनेक लोक गंभीर जखमी झाले आहेत. या मेडिकल कॉलेजच्या मेसवर हे विमान कोसळलं, ज्यात मेडिकल कॉलेजचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बीजे मेडिकल कॉलेजमध्ये पंचवीस डॉक्टरही जखमी झाले आहेत. सोबतच या विमानात अपर्णा महाडिक आणि मैथिली पाटील या दोन मराठी क्रू मेंबर सुद्धा होत्या. एक क्रू मेंबर परदेशी नागरिक असल्याचंही सांगण्यात येत आहे. विमान अपघातानंतर जखमींना ज्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं त्या हॉस्पिटल बाहेर काही लोक हातात पोस्टर घेत अहमदाबादमधल्या सर्जन आणि भूलतज्ञांनी हॉस्पिटलमध्ये यावं असं आवाहन करत आहेत. अहमदाबादमधल्या स्थानिक प्रशासनाकडूनही खाजगी हॉस्पिटलमधल्या डॉक्टर्सना जखमींवर जिथं उपचार सुरू आहेत त्या हॉस्पिटलमध्ये येण्याचं आवाहन करण्यात आलंय. एअर इंडियाच्या या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे सुद्धा होते अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यांचा बोर्डिंग पास सुद्धा व्हायरल झाला होता. त्यानंतर विजय रुपानी यांचा विमानात असल्याचा एक फोटोही माध्यमांमध्ये आलाय, पण त्यांच्या प्रकृतीबाबत अजून कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. एअर इंडियाचं हे विमान दोन हजार तेरामध्ये सेवेत दाखल झालं होतं. बारा वर्षांपूर्वी दोन हजार तेरामध्ये या विमानानं पहिलं उड्डाण केलं होतं, पण गुरुवारी विमानामध्ये टेक ऑफ दरम्यानच बिघाड झाला होता असं सांगण्यात येतंय. त्यामुळं विमानात नेमका बिघाड काय झाला, हा अपघात कशामुळे घडला, या अनेक प्रश्नांची उत्तरं या विमान अपघाताच्या चौकशीत समोर येणार आहेत. अपघातानंतर आता एअर इंडियाकडूनही त्यांच्या ऑफिशियल एक्स हँडलवरून एक स्टेटमेंट जारी करण्यात आले. विमान अपघातात जे जखमी झाले आहेत त्यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. आम्ही प्रवाशांसाठी एक डेडिकेटेड हॉटलाईन नंबर दिला आहे. एअर इंडियाकडून प्रशासनाला संपूर्ण सहकार्य केलं जाते. एअर इंडियाच्या एक्स हँडलवरून या घटनेच्या संबंधित सगळे अपडेट देण्यात येतील. तसंच माध्यमांच्या प्रतिनिधींनी प्रवाशांसाठी असलेल्या डेडिकेटेड हॉटलाईन नंबरवर कॉल करू नये असं आवाहन सुद्धा एअर इंडियाकडून करण्यात आलंय. अहमदाबादमध्ये विमान अपघात झाल्यानंतर गुजरातचे मुख्यमंत्री घटनास्थळी दाखल झाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे सुद्धा अहमदाबादकडे रवाना झाले आहेत. याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अमित शाह यांच्यासोबत फोनद्वारे या घटनेसंबंधी चर्चा केली होती. केंद्रीय नागरी वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनीही पंतप्रधान मोदींसोबत या घटनेबद्दल चर्चा केली आहे. घटनास्थळी युद्ध पातळीवरती रेस्क्यू ऑपरेशन राबवण्याच्या सूचना केंद्राकडून राज्य सरकारला देण्यात आल्या आहेत. केंद्राकडून लागेल ती मदत यासाठी दिली जाणार आहे. सध्या पोलीस, अग्निशमन दल, B S F, C I S F, N D R F या सगळ्या यंत्रणांच्या जवानांकडून घटनास्थळी बचाव कार्य सुरू आहे. रेल्वेची आपत्ती व्यवस्थापन टीम सुद्धा आता दुर्घटना झाली त्या ठिकाणी पोहोचली आहे. अहमदाबादच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अपघातात जखमी झालेल्या अनेकांना आणलं जात आहे. या सगळ्यात एक प्रश्न उपस्थित केला जातोय तो म्हणजे अपघात होताना शेवटच्या एका मिनिटात नेमकं काय झालं? तर अपघातानंतर नागरी विमान वाहतूक महासंचालनालयानं एका निवेदनात सांगितलं की अपघाताच्या काही सेकंदाआधी मेडे कॉल जारी करण्यात आला होता. विमानानं अहमदाबाद विमानतळाच्या रनवे तेवीस वरून दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांनी उड्डाण केलं. उड्डाण घेताच त्यानं जवळच्या एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे कॉल दिला होता. पण त्यानंतर विमानानं ए टी सीला कोणताही सिग्नल दिला नाही. कोणत्याही विमानात मेडे कॉल हा एक इमर्जन्सी मेसेज असतो जो विमान गंभीर संकटात असताना किंवा प्रवाशांच्या किंवा क्रूच्या जीवाला धोका असताना पायलटद्वारे दिला जातो. त्या कॉलद्वारे कोणताही पायलट एअर ट्रॅफिक कंट्रोल आणि जवळच्या विमानांना विमानाला तात्काळ मदतीची आवश्यकता असल्याचं सूचित करतो. विमानाच्या रेडिओवर तीन वेळा मेडे या शब्दाचा उच्चार केला जातो, जेणेकरून हे स्पष्ट होईल की विमानावर मोठं संकट आलं आहे. मेडे कॉल मिळताच कंट्रोल रूम त्या विमानाला प्रेफरन्स देते, जसं की विमानाच्या इमर्जन्सी लँडिंगची परवानगी, रनवे क्लिअर करणं, तसंच रुग्णवाहिका आणि अग्निशमन दल तयार ठेवणं. अहमदाबादच्या विमानाच्या पायलटनं सुद्धा हा मेडेचा संदेश दिला होता. पण एअर इंडियाने दिलेल्या माहितीनुसार पुढच्या एका मिनिटातच हे विमान कोसळलं आणि अपघात रोखण्यासाठी कोणतेही प्रयत्न करता आले नाहीत. मेडे मेसेज दिला गेला असला तरी अपघात रोखण्यासाठी कुठलाही प्रयत्न करता आला नाही. विमानाचा सिग्नल सुद्धा हरवला आणि रिस्पॉन्स देण्याआधीच या विमानाचा अपघात झाला. या विमान अपघातानंतर केंद्रीय हवाई नागरी वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की जेवढे लोक या अपघातात जखमी झाले आहेत त्या सर्व लोकांना तातडीची मदत देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आम्ही अहमदाबाद एअरपोर्टवर एक हेल्पलाईन नंबर सुद्धा सुरू केला आहे.
आम्ही गुजरात राज्य सरकारच्या संपर्कात आहोत. तातडीने जी काही मदत लागेल ती सगळी दिली जाते असं मोहोळ यांनी सांगितलं. अजूनही सरकार आणि एअर इंडियाकडून या अपघातात नेमका किती नागरिकांचा मृत्यू झाला आहे, किती जण जखमी झालेत याबद्दलची अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. पण जिथं अपघात झाला त्या इमारतीमधून आणि आजूबाजूच्या इमारतींमधून काही मृतदेह बाहेर काढण्यात आल्याच्या आणि या बिल्डिंगमध्ये असलेले इंटर्न डॉक्टर्स मोठ्या प्रमाणावर जखमी झाल्याच्या बातम्या माध्यमांमधून समोर येत आहेत. त्यामुळं आता मृतांचा आणि जखमींचा आकडा किती आहे, विमानात बिघाड कशामुळे झाला होता, बचाव कार्याला कसं यश येणार याकडे सगळ्या भारताचं लक्ष लागलेलं आहे.